एकोणतीस जून रोजी सकाळी मूर्तिजापुरात टाटा एस एम एच शून्य चार एच वाय बहात्तर एकोणऐंशी या वाहनातून अमानुषपणे बांधून नेली जात असलेली एक गाय व दोन गोरे पोलिसांनी तडाखेबंद कारवाईत वाचवली. जावेद खान वय अठ्ठावीस वर्ष व मोहम्मद नासिर वय बत्तीस वर्ष या दोघांना रंगेहात पकडण्यात आले. तीन पूर्णांक साठ लाखाचा मुद्देमाल जप्त करत गोवंश जनावरांना पुंडलिक महाराज गोरक्षण संस्थेत दाखल करण्यात आले आहे. पण हाच प्रश्न आता पेटत आहे. जिल्हा पेटवणाऱ्या या अवैध तस्करीचा ठाव ठिकाणा अजूनही मोडून काढला गेला नाही. बाळापूर, पातूर, अकोट, तेल्हारा व मूर्तिजापूर परिसरात धडाडीने सुरू असलेल्या या कत्तलखान्याचा विळखा दिवसेंदिवस घट्ट होत चालला आहे. या गंभीर पार्श्वभूमीवरही पोलीस दलाने अनेक कारवाया केल्या. नवीन पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या नेतृत्वात अनेक ठिकाणी झडत्या घेतल्या गेल्या. आमदार हरीश पिंपळे यांनी देखील याविरोधात एकदा विधानसभेत ठामपणे आवाज उठवला होता. प्रशासनाने वेळोवेळी बैठकांमधून अंमलबजावणीसाठी सूचना केल्या, तरीही हे थांबत नाही आणि हीच बाब मन हेलावून टाकणारी आहे. कायद्याच्या, श्रद्धेच्या, समाजाच्या आणि धर्मभावनांच्या अधर्मकारक तुकड्यांवर सुरू असलेली ही छेडछाड थांबवण्याची आता वेळ आली आहे. आजची कारवाई पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, नितीन राठोड, पोहवा सुरेश पांडे, सचिन दुबे, गजानन खेळकर, ज्ञानेश्वर राणे, जीवन अंभोरे व सहकाऱ्यांनी अत्यंत तडफेने पार पाडली. परंतु ही केवळ सुरुवात आहे. कारवाया कितीही झाल्या तरी जर कत्तलखाने सुरूच राहिले तर हे थांबणार कधी? कायद्याच्या नावाने चाललेला हा खेळ बंद करण्यासाठी आता कर्तव्यदक्ष यंत्रणा, कडक शिक्षा आणि आक्रमक पावलं अनिवार्य झाली आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.